हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. मी रोजच्या वेळेत उठलेले आहे, 5 वाजता उठलेली आहे. तशी हल्ली लवकर उठत नाही, कारण तब्येत ठीक नाही, तब्येत साथ देत नाही आहे त्यामुळे. पण आज दिनेश कॉलेजला जाणार आहे, पेपर आहे त्याचा, त्यामुळे थोडंसं लवकर उठलेले आहे रोजच्या वेळेमध्ये. जसं मी अगोदर उठत होते 4:30 वाजता, आता 5चं टायमिंग केलेलं आहे. 5 वाजता उठलं तरी पण आता दिवस मोठा झालेला आहे, तितकी वेळेची कमी जाणवत नाही आहे. तर इकडं मूग आणि हरभरे रात्री पाण्यात घालून ठेवलेले होते, स्वच्छ धुवलं आणि कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे संध्याकाळपर्यंत सकाळपर्यंत व्यवस्थित मोड आले जातात. आपल्याला ना कपडा दिवसातनं 2-3 वेळा भिजवायचा आहे, ते पाणी शिपडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मोड येतात. आणि कुकरला काय लावलं तर थोडेफार हरभरे मी शिजत ठेवलेले आहेत, कारण मोड आलेले हरभरे जे असतात ते आता संपलेले आहेत. आता मी आज बांधून ठेवलं तर उद्यापर्यंत मोड येतात. तर थोडेफार हरभरे जे भिजवलेले होते मीठ टाकून मी शिजत ठेवले, असे पण खायला खूप छान लागतात किंवा उसळ पण छान लागते, पण यांना असेच खायला आवडतात मीठ टाकून. तर ते पण शिजले तोपर्यंत मी कणिक मळून घेतलेले आहे. अगोदर कणिक मळली की कणिक थोडी वेळ भिजते आणि चपाती एकदम छान अशी मऊसूद बनून तयार होते. आता मी भाजीची तयारी करणार आहे. भाजीमध्ये मी दुधी रात्रीच निवडून स्वच्छ धुवून निवडून कट करून ठेवलेली आहे, म्हणजे <laughs> वरची साल वगैरे काढून चिरून ठेवलेली आहे, तयारी करून ठेवली. आता थोडंसं लसूण सोलून घेते, म्हणजे लसूण सोलायचं लक्षात राहिलं नाही आणि तसं तर यावेळीमध्ये घाई गडबड असते, लसूण सोलणं थोडासा वेळ जास्त खातो. असो लसूण सोलून घेते, कांदा वगैरे काही टाकणार नाही, कारण दिनेशला ना पत पाणी शेंगदाणे वगैरे देत नाही त्याला. तर मी फक्त लसूण टाकून साधी सिंपल भाजी बनवते, पाणी वगैरे टाकत नाही, एकदम अशी सुकी भाजी बनवणार आहे. कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि थोडे दिवस मी दिनेशला कोथिंबीर दिली नाही. असं म्हणतात जेव्हा आपण टॅबलेट वगैरे घेतो कोथिंबीर खाऊ नये, त्यानं काय होतं पूर्ण उतारा होतो, त्यामुळे मी घालत नव्हते, पण आज मी घेतलेली आहे. आता खूप दिवस झालं थोडंफार दिनेशचं जे होतं ना लागले मार लागले ते पण कमी झाले, तरी पण भात शेंगदाणा हरभरा डाळ असं काही देत नाही आणखीन त्याला. तर इकडं हरभरे शिजलेले आहेत, म्हणजे कुकरला 2 शिट्या लागलेल्या आहेत. आता पटकन भाजीची तयारी करते. आणि कसं सकाळची वेळ थोडीशी घाईगडबडीत जाते, कसंही दिवस मोठा असला छोटा असला कसंही आपण जेव्हा कामात बिझी होतो ना त्यावेळेत ना वेळेचा अजिबात भान राहत नाही आणि पटकन वेळ कसा जातो समजत नाही. तिकडे लसूण पण ठेसून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, नंतर मी लसूण टाकलेला आहे. अशा प्रकारे भाजी सुकी भाजी एकदम छान आणि टेस्टी म्हणून तयार होते. म्हणजे आपण जसं आपण भरपूर टाकतो यामध्ये कांदे हे तेल काहीच टाकत नाही, एकदम साधे सिंपल भाजी बनवते, खूप छान बनते. तर इकडे लसूण टाकून परतून घेतलेला आहे. नंतर मी कोथिंबीर टाकली आणि थोडीशी हळदी पावडर धना पावडर टाकलेला आहे, परतून घेऊया. आणि ही जी दुधी आहे ना ते टाकूया.
टाकून छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतर मी लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकते आणि झाकून ठेवणार आहे. यामध्ये वेगळं काहीच टाकणार नाही ना पाणी टाकणार आहे मी. एकदम सुकी भाजी खूप छान बनून तयार होते. कणिक तर मळूनच ठेवलेली आहे. आणखीन माझी मॉर्निंगची कामं राहिलेली आहे, झाडणं पुसणं काही झालं नाही. तुम्ही म्हणत होता ताई तब्येत ठीक होईपर्यंत एखादी बाई लाव फरशीसाठी कपड्यासाठी, तर हो इथं बाया पण व्यवस्थित भेटत नाहीत ताईनो, त्यांचा वेट करत बसावा लागतो, लवकर येत नाही आहेत, मग तितका वेळ काम ठेवून बसावं का असंही होतं. मी अगोदर काही दिवसापूर्वी लावलेली होती बाई, पण ती येतच नव्हती आणि व्यवस्थित कुठलंच काम करत नव्हती. मला अजिबात त्या बाईचं काम आवडलं नाही म्हणून मी काढून टाकलेले आहे. तुम्ही म्हणसाल की कधी लावलेली होती, तर मी अगोदर काही दिवसापूर्वी बाई लावलेली होती कपड्यांसाठी, पण कपडेसुद्धा व्यवस्थित निघत नव्हते. यांचे ग्रीस लागलेले कपडे असतात गॅरेजचे, मग त्याच्यातले कपडे ह्याच्यात, ह्याच्यातले त्याच्यात, उलटं त्याचं घाण त्याला लागणार असं झालेलं होतं ते. त्यामुळे मी बाई लावणं हे मला ठीक वाटत नाही. जसं झालं तसं स्वतःहूनच मी करत असते. पण तुमचंही योग्यच आहे, तब्येत ठीक नाही त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वकच कमेंट करत असता. पण इकडे व्यवस्थित बाई भेटत नाही आणि भेटली तरी पण तिचा वेट किती वेळ करावा हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर बघितलं तुम्ही हरभरे व्यवस्थित शिजलेले आहेत, झाकून ठेवलं मी, यांचं आणखीन आवरत आहे. भाजी पण बघू शकता बऱ्यापैकी शिजलेली आहे, म्हणजे मऊसूत झालेले आहेत. हे जे आपण दुधीच्या पुढे टाकलेले आहेत ना, पाणी न टाकताच त्याच्या अंगचं पाणी सुटतं आणि एकदम व्यवस्थित भाजी बनलेली आहे. छान मिक्स केलं. आता मी इकडे घेत आहे डाळ, म्हणजे आता वरण तर मी बनवलं नाही, पण आता दिवसभरासाठी मला वरण भात हे सगळ्यांसाठी लागणारच आहे. दिनेशला फक्त चपाती भाजी देणार आहे, कारण भात देत नाही आहे त्याला, त्यामुळे मी वरणाची गडबड केलेली नव्हती. आता इकडं कुकरला डाळ लावते, डाळ शिजत आहे तोपर्यंत बाकीची जी ही माझी मॉर्निंगची कामं आहेत ते आवरून घेते. चपात्या बनवायच्या आहेत, नंतर यांच्यासाठी चहा वगैरे हे सगळं बनणार आहे. तर इकडं वाटी ते 1.5 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. अगोदर स्वच्छ धुवून घेते. तसं तर घरीच बनलेली तूर डाळ आहे, तरी पण मी धुवूनच बनवत असते, म्हणजे थोडंसं लवकर डाळ शिजली जाते. आणि डाळीच्या डबल पाणी घातलेलं आहे आणि इकडच्या बर्नरवर शिजत ठेवते, म्हणजे इकडे भाजी बनत होती. कमी गॅसवरती भाजी बनलेली आहे, आता गॅस बंद केलेला आहे आणि पटकन मी चपाती बनवून घेते. दीपक आणखीन उठलेला नाही आहे. दिनेश आणि त्याचे पप्पा उठले, त्यांचा आवरत आहे. आता थोड्या वेळाने दिनेश कॉलेजला जायला निघेल, हे गॅरेजला जाण्यासाठी निघतात. तर इकडे मी वरणाची पण तयारी संगसंग करत आहे, कारण नंतर आपल्यालाच नुसता गोंधळ होतो, हे काम ते काम राहून जातं, एकत्र खूप सारी कामं आपल्यावरती पडतात, म्हणून थोडंफार जसा वेळ भेटत गेलं तसं कामं मी आवरत जाते सकाळची. तर इकडे भाजी मी छोट्या पातेल्यात काढणार आहे, कारण कढया ज्या आहेत ना भरपूर स्पेस धरतात आणि तुम्ही म्हणताही ताई अशा कढईमध्ये स्वयंपाक बनवू नको, कारण त्यामधलं काहीतरी त्यामध्ये उतरलं जातं स्वयंपाकामध्ये, असं तुमचं म्हणणं असतं. तर हो, वेगळ्या कढया मी घेणार आहे, जर्मन वगैरे याचं घेणार आहे. पातेले पण आहेत, पण मला कढईमध्येच भाजी बनवायला आवडतं म्हणून बनवते आणि पटकन वेगळ्या पातेल्यात काढते, म्हणजे जे आहे त्यामधलं त्या भाजीमध्ये उतरणार नाही. जास्त वेळ ठेवलं तर हे होतं थोडंसं. काढून ठेवलेलं आहे स्टीलच्या पातेल्यामध्ये. पण तिकडे चिंच टाकून मी पाणी ठेवलेले, पाण्याला उकळी आलेली आहे, आता गॅस बंद करून घेऊ. आणि दिनेश इकडं आंघोळीला वगैरे जाते, म्हणजे चालू आहे कुणाची आंघोळ, कुणाचं ब्रश, कुणाचं काय कुणाचं काय, सकाळी चालू असतं आपापले घाई गडबड जाण्याची त्यांना.
घाई गडबड असते सगळ्यांना. तर आता बाहेरचं दार पण काढते, म्हणजे सकाळी सकाळी अंधार असतो त्यामुळे खिडकी किंवा दार मी काहीच उघडत नाही, सगळं बंद असतं, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आणि कुणी उठलेले नसते, एकदम बाहेर नजर गेली की भीती वाटते. तर आता लॉकही काढते आणि बाहेरची लाईट वगैरे सगळी चालू आहे यावेळेत, आणखीन मी बंद केलेली नव्हती. आता लाईटा सगळ्या बंद करते, गेट काढते. यावेळेचं वातावरण खूप छान, एकदम शांत, चिमण्याची चू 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 खूप छान वाटतं. असं वाटतं या वातावरणामध्ये एन्जॉय घ्यावा वातावरणाचा, बाहेर जावं फिरायला, पण होतच नाही. आपली घरकामं ना खूप सारे होऊन जातात आणि त्यामध्ये तब्येतीची थोडंसं हे झालेलं आहे, तब्येत ठीक नाही आहे, तरी पण आता आज थोडंसं बरं वाटत आहे मला, तितकं काही हे वाटत नाही आहे, थोडंसं ठीकठाक आहे. तुम्ही म्हणत होता की डॉक्टर काय म्हणले ताई, तर डॉक्टर काय सांगतात, आपण गेलो <laughs> ते ट्रीटमेंट काय द्यायचं देतात, म्हणजे रक्त टेस्ट वगैरे केलं नंतर. आणि डॉक्टरांचं कसं असतं ना, तितकं क्लिअर कट सांगत नाहीत, कारण डॉक्टर जे असतात आपल्या समक्ष राहत नाहीत. तिथं एका एका ठिकाणी आपल्याला चिठ्ठी फाडायची असते, नंबर लावायचा असतो, दुसऱ्या ठिकाणी डॉक्टरला चेकअप करायचं असतं, मग ते थोडंफार बघतात, परत चिठ्ठीवर लिहून देतात की काय काय करायचं आहे मला ट्रीटमेंट. मग एक वेळा बाहेर गेलं की डॉक्टरांना भेटच होत नाही, तसंच झालेलं होतं. मग विचारायचं कुणाला, सगळे जे हाताखाली असतात डॉक्टरांच्या, म्हणजे सिस्टर वगैरे नर्स, त्यांचंच काम राहतं. मग ते काय तितकं डिटेलमध्ये आपल्याला सांगत नाही, जेही त्या लिहून दिलेलं असतं ना ते ते ट्रीटमेंट करत असतात, फक्त इतकंच. आणि मला वाटतं ना सगळ्यात मोठं कारण पित्ताचंच आहे, मला पित्त जास्ती झालं असावं, त्यामुळे चक्कर येणं, अंग दुखणं, उलटी होणं, हे सगळं जेही असतात ना हे कारणं सगळे पित्ताचे असतात. पित्त जे असतं ना भरपूर प्रकारचं असतं, कुणाकुणाला चक्कर येते, कुणाला उलटी होते, कुणाला भरपूर प्रकारचे पित्त असतात. आणि मला ना सगळ्यात मोठा अगोदरपासून प्रॉब्लेम आहे पित्ताचा. आणि 3-4 दिवस झाले मी ठेसा खात होते, ठेशामुळेही जास्त होतं असं म्हणतात. म्हणजे हिरवी मिरचीचा ठेसा जे आहे ना छान चव येते, आवडतं पण मला. आणि जे चिंच आपण वरण बनवतो ना चिंच टाकून, त्यामुळेही पित्त वाढतं, तुरीच्या वरणानं पण वाढतं. आता जे वस्तू खायची आहे त्यानंच पित्त वाढतं, मग आता खाणार काय तेच मला सुचत नाही की खायचं काय, आपल्याला जे खायचं आहे त्याचंच पत करायचं, मग खावं काय, जेवण कसलं करावं, <laughs> जे आवडतं तेच नको म्हणतात. आणि चहा सगळ्यात मूळ कारण चहा हा आहे आणि चहा सगळ्यात आवडता आहे माझा. तर जे जे पित्ताचं आहे ना मेन कारण तेच मी खात असते, त्यामुळे मला वाटतं पित्त जास्त झालं असावं म्हणून इतका सगळा त्रास मला झाला इतक्या दिवसात, अचानक इतकी तकलीफ मला झाली ना. आणि तुमचे खूप असे कमेंट आले अगोदरच्या व्हिडिओमध्ये, खूप काळजीपूर्वक तुम्ही कमेंट केले, खूप छान वाटलं, हृदय भरून आलं माझं की इतक्या काळजीपूर्वक मला कमेंट केले जातात, इतकं प्रेम देतात सगळेजण, खूप छान वाटलं. सगळ्या ताई म्हणत होत्या, ताई तब्येतीची काळजी घे, काम राहू दे, काम राहू दे, एखादी बाई वगैरे घे, बाई लाव, थोडंसं हेल्प होईल तुला, थोडीशी आराम घे, रेस्ट घेत जा. तर हो ताईनं, तुमचे असे कमेंट वाचलेला मला खूप छान वाटलं, अगदी हृदयापासून आभारी आहे. तर आता मी इकडे चपाती बनवत आहे. तर हे जे पीठ आहे ना कालच मी दळून आणलेलं आहे, तर मला माहिती नव्हतं अगोदर कशा पद्धतीने ही चपाती बनणार. तर काय झालं ना, अगोदर कणिक जे आहे ना सैल झालेली आहे, थोडीशी पातळ झालेली आहे, तरी पण चपाती व्यवस्थितच बनलेली आहे. कसं असतं गव्हात फरक असतं आणि पहिल्यांदा पाकिट आणलं आणि तेच दळून आणलेलं होतं मी, आणि आज पहिल्यांदाच याची चपाती बनत आहे. जेव्हाही मी बनवत आहे, खूप दिवस झाले मी जे पीठ भेटतं ना पॉकेटमध्ये तेच आणत होते फॉर्च्यूनचं, खूप छान चपाती असो पुरणपोळी असो बनत होती. पण आता गहू आणायला लावलेले आहेत मी, तेच दळून आणलं, तरी पण चपाती छान झालेली आहे, अशी मऊसूत झालेली आहे.
तर चपाती बनवलेली आहे आणि हे जे दुधीची भाजी बनवली मी, सुकी भाजी, ते दिनेशला जेवायला वाढलं. दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, यांचं पण आवरलं, यांच्यासाठी हरभरे खायला दिली. परत मी चहा पण बनवलेला आहे. आणि इकडे दही बघत होते मी, पण दही विरजलंच नाही. रात्री काय तर गोंधळ झाला थोडासा, म्हणजे दररोज परफेक्ट दही होतं एकदम घट्ट असा, पण रात्री काय झालं, दूध थोडंसं जास्त गरम होतं आणि त्यामध्ये मी विरजू लावलं. दूध जास्त गरम असलं किंवा एकदम गार झालं तरी पण दही व्यवस्थित होत नाही, तसंच काहीतरी झालेलं होतं. तर ते विरजलं नाही, असो. फक्त सुकी भाजी चपाती दिनेशला दिली, यांचं आवरून दिलेलं, हे जात आहेत गॅरेजला. तुळशीचे पानं काय झालं ना, दररोज तुळशीचे पान खातात हे, पण ते वृंदावनमध्ये ना मी रोपटं छोटंसं लावलेलं आहे, त्यामधले दोन दोन पानं तोडत आहेत, त्यामुळे ते एकदम <laughs> दिसतच नव्हतं, एकदम काळीच थांबलेली आहे. ते मी म्हणलं खालच्या साईडला भरपूर तुळशी आहेत ते घ्या, तर तिथलं खालचं घेत होते, कारण एकदम छोटंसं रोपटं आहे त्यात वृंदावनमध्ये, त्याचं एक एक पान जर तोडलं तर ते व्यवस्थित येणारच नाही. तर यांचं आवरलं, गॅरेजला गेले. आता दिनेश कॉलेजला जात आहे, पॅड वगैरे घेतलेला आहे आणि दीपकही आज कॉलेजला जाणार आहे. तर तुम्ही म्हणसाल आता जॉब तर आलेली आहे, गव्हर्नमेंट जॉब लागलेली आहे दीपकला, आणखीन कॉलेजला कशाला जात आहे, पण याचं डिप्लोमाचं ॲडमिशन केलेलं आहे आणि एक्झाम पण आहेत आता, म्हणून म्हणत होते याचे पप्पा की तिकडेही दुर्लक्ष करू नको, तिकडे जाणं गरजेचं आहे. तर दीपक आज कॉलेजलाही जाणार आहे. दीपकला तेच म्हणते आवरून घे, आता स्वयंपाक तर झालेलाच आहे, फक्त चपात्या बनवायच्या आहेत. तर गरम गरम चपाती बनवून दीपकला देते, कारण बाकीचा स्वयंपाक तर झालेलाच आहे, वरण डाळ शिजलेली आहे, फक्त वरणाला फोडणी टाकायची आहे. आणि टावेलं वगैरे आंघोळ झालं तर इकडे एक तिकडे एक टाकत असतात, मग ते सगळे टावेलं शोधून शोधून बाहेर <laughs> हवेत टाकत आहे मी. सकाळच्या वेळेत ही कामं माझी सुरू होतात. तर आता सुरू झाली आहेत माझी मॉर्निंगची कामं. म्हणजे किचनमध्ये जे आहे ना झाडू वगैरे अगोदरच मारून मी स्वयंपाक करत असते, कारण पारशा जागेत स्वयंपाक मी बनवत नसते. आणि मग आता बाहेर आता इकडचं राहिलेले बेडरूम असो किंवा हॉल, तिकडची रूम आहे, बाहेरचं पोर्स आहे, अंगण आहे, हे सगळं निवांत निवांत स्वयंपाक झाल्यानंतर टिफिन वगैरे रेडी झाले, ज्यांना जायचं आहे त्यांना पाठवून देते मी अगोदर, आणि मग हे कामं करत असते, कारण भरपूर वेळ लागतो पूर्ण घरं झाडणं पुसणं, यामध्ये मला भरपूर वेळ जातो. सकाळच्या वेळेत होतच नाही. आणि तसं तर सकाळी सकाळी बघा कसं असतं, स्वयंपाकाच्या अगोदर घाई गडबड असते, बाहेर अंधार पण असतो, सुधरतही नाही त्यावेळेस, म्हणून मी यावेळेत निवांतपणे करत असते. तर बेडरूमचं झालेलं आहे, काल मी बेडशीटही चेंज केलेली आहे, बेडशीट पण धुवायला घेतलेली आहे. जे धुवायचे कपडे असतात ना, एक बकेट केलेलं आहे, ते सगळे कपडे बकेटात भरत असते आणि ज्यावेळी धुवायला घ्यायचं आहे ते तसंच घेता येतं, कारण नंतर शोधाशोध नको आपल्याला. म्हणून हे कामं माझी दिवसभराची होत असतात. म्हणजे सकाळी मॉर्निंगच्या वेळेत ना आपली जीही कामं असतात थोडंसं फास्टमध्ये हो, जास्त विचार करायची गरज पडू नये. तर दिनेशच्या जरा चालू आहेत, काही लागणार आहे काही नाही घेत आहे, म्हणजे एक्झामला जाते पण आणखीन वेळ झालेली नाही, 6:45 वाजले तसं म्हणत होता. थोडंसं फास्टमध्येच माझी कामं आवरलेली आहेत. तर झालेली इकडचं रूम मी झाडून सगळे रूम एक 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 करून झाडत आहे. परत हे शोकेस आहे ना, इथं पण खूप धूळ बसत असते, खूप घाण जमा होते, पुसत असते त्यावेळी तर पुसते, पण सकाळच्या वेळेत एक वेळा झाडू मारून घेते पूर्णवरती, कारण हलकीशी डस्ट येतच असते. आणि दीपक निवांतपणे बसलेला आहे. दीपकला तेच म्हणत आहे, फुलं तोडून आणा, बाहेरची साफसफाई राहिलेली आहे, जी दिवसभराचा कचरा आहे ते टाकायचं आहे. सकाळच्या वेळेत खूप सारी कामं होऊन जातात, फुलं तोडून आणायची आहेत. तेच म्हणत आहे कुठलं तरी एक आवरा, म्हणजे आता दीपकलाही जायचं असतं, मग नंतर सगळं माझ्यावरतीच पडतं. जोपर्यंत आहेत घरामध्ये दीपक दिनेश तोपर्यंत होईल तितकं मी करून घेत असते. आणि तुम्ही म्हणत असता की ताई तुझी मुलं खूप छान आहेत, खूप गुणी आहेत, खूप हुशार आहेत. हो ताईनं पूर्ण काम करतात, कधीच नानू नसतं कुठल्याही कामाला, ते स्वतःहूनच विचार करतात की मम्मीला हे सगळं काम करावं लागतं आम्ही गेल्यानंतर, म्हणून ते राजूपर्यंत स्वतःहून दीपक असो दिनेश असो माझी पूर्ण कामं अर्ध्याच्या वर आवरून जातात ते. तर अशी मुलं बघा खरंच नशिबानालाच भेटतात आणि माझं नसीब खूप मोठं आहे हे मी मानते की इतके छान मुलं मला भेटलीत. म्हणजे मला स्वतः सांगावंच लागत नाही. आजकालची मुलं कशी असतात किती वेळाही सांगा ऐकत नाही आहेत किंवा त्यांचं लक्ष राहत नाही आपल्याकडे, पण असं दीपक दिनेशच्या बाबतीत कधीच नाही, अगोदरपासूनच नाही आहे, लहानपणापासून. दिनेशचं आहे थोडंफार, म्हणजे जास्त वेळा सांगावं लागतं त्याला, पण कधीच असं नानू करत नाही आहे तो पण. पण दीपकचं तर मग सांगूच नका, कितीही गुणगान करा कमीच आहे त्याचं. असं झालेलं आहे पूर्ण घरात झाडू मारून. परत पायपुसण्या पण मला धुवायला घ्यायचे, थोडंसं धूळ धूळ झालेलेच आहेत ते पण. काय होतं ना, पायपुसण्या जर आपण 8 दिवसाला एक वेळा धुलं तर स्वच्छ असतं किंवा त्यामधलीच धूळ पूर्ण घरावर चढते आपण जेव्हा झाडतो झटकतो त्यावेळेत, म्हणून ते पण मी आज धुवायला घेणार आहे. टाईम बघू शकता सकाळचे 7 वाजलेले, म्हणजे फक्त 5 मिनिट कमी आहे. दिनेश आत्ता गेलेला आहे आणि जे दिवसभराचा कचरा आहे ते दीपक टाकायला गेलेला आहे. तोपर्यंत मी पोर्स झाडून घेते. काल इथं शिमीट भरलेले, व्हाईट शिमीट, कारण मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं मुंग्यानं ना पूर्ण असं खोरून खोरून माती काढलेली होती, त्याच्याखाली माती रेती जे असतं ना पूर्ण काढून एकदम त्याला हे केलेलं होतं, हालत होती ती टाईल्स. तेव्हा दीपकनं पूर्ण व्हाईट शिमीट लावलेले, तर एकदम ते असं पांढरं शुभ्र झालेले पूर्ण पोर्स. तर स्वच्छ धुवून घेते आणि दररोजच आहे पोर्सवर मी स्वच्छ धुवूनच घेत असते दररोज, कारण जेव्हा आपण झाडाला पाणी देतो ना कुंड्यामध्ये पूर्ण पाणी पाणी होतं सगळीकडे. मग एक वेळा मी स्वच्छ धुवून वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेते. तर झालेलं इथलं झाडून आता अंगणाची साफसफाई आणि कचरा काही नसतो, नुसते मोगऱ्याची फुलं गळत आहेत दररोज. <laughs> इतके कचरा, जसं एक एक टोपलं मोगऱ्याचे फुलं गळत आहेत भरपूर आणि वरती आहे वेल पोहोचती नाही, तोडायलाही येत नाही ते, तसं झाले दररोज खाली गळतात ते. तर सकाळच्या वेळेत कचरा नाही, फुलं झाडत असते मी. दोन दोन वेल लावले तिकडच्या साईडला एक, इकडल्या साईडला एक, दोन दोन झाले. तर आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे, भरभरून अशी मोगऱ्याची फुलं लागत आहेत. तर अगोदर मी पूर्ण अंगण झाडून घेते. दीपकला म्हणत आहे की बोरवेल चालू कर, कारण ऐन वेळेमध्ये लाईट जाते, जसं बोरवेल चालू केलं की लाईट जाते. तर दीपक काय बघत आहे तर चिमण्याची चू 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 चालू आहे, सकाळपासून सुरू होतं, 5 वाजल्यापासून माझ्या संग संग चिमण्या उडत असतात आणि त्यांची चू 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 चालू असते. तर तांदूळ टाकते, म्हणजे पूर्ण ह्या अंगणाची साफसफाई झाल्यानंतर ते पाणी होतं ना अगोदर टाकल्यानंतर, त्यामुळे पूर्ण साफसफाई करून घेते, नंतर तांदूळ टाकते, म्हणजे चिमण्या येऊन खात राहतात दिवसभर, चिव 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 त्यांची चालू असते. भरपूर सारी पिल्ले घेऊन येतात आणि चिमण्या <laughs> तांदूळ खायला बसतात, खूप छान वाटतं ते दृश्य बघावं असं वाटतं आणि व्हिडिओ पण मी करावं असं वाटतं, पण त्यावेळी चिमण्या उडून जातात. जेव्हा मी कॅमेरा आणते किंवा मी येते एकही चिमणी राहत नाही, ती थांबतच नाही, त्यामुळे मी करत नाही काही. तर आता अंगणात ही पूर्ण पाणी मी शिंपत आहे, झाडांना देत आहे, म्हणजे याच वेळेत सगळ्या झाडांना पाणी देते मी. बाहेर जे मोगऱ्याचे वेल लावलेले आहे, दासाळ्याचं आहे मोठं झाड, तिकडं पण सगळ्या झाडांना, म्हणजे आता उन्हाळा गरमीच स्टार्ट झालेली आहे, जमीन गरम झाली, किती पाणी द्या तिकडंच जातं असं होत आहे. म्हणून भरपूर सारं सकाळच्या वेळेत मी पाणी देत असते, थंड वातावरण असतं यावेळेतच द्यावं.
उन्हाच्या ह्याच्यामध्ये देव नाही असं म्हणतात, म्हणजे झाडं करपल्यासारखे होतात. तर इकडं पोर्स पूर्ण पाणी घातलेलं आहे पोर्समध्ये. आता वायपरनं पूर्ण पाणी जे आहे ना ओढून घेते, रांगोळी काढून घेते. मॉर्निंगची कामं पूर्ण आवरल्यानंतर परत मग मला वरण फोडणी टाकायचं आहे आणि भाजी तर बनलेलीच, फक्त भाकरी इतक्या बनवते. मग बाबांचं यावर तर मग जेवणं खाणं हे सुरू होतं. देवपूजा आहे, हे आहे, ते आहे, खूप सारी कामं होतात. एक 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 सांगून थोडं जमणार आहे. छोटी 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 कामं आपली खूप सारी होतात. तर दीपकनं सगळ्या झाडांना पाणी दिले बाहेरच्या आणि पाईप जे आहे ना ते पण काढून ठेवलेलं आहे. झालेली पोर्सची साफसफाई. आता पटकन रांगोळी काढून घेते. वातावरण बघू शकता छान झालेलं आहे. तर इकडं जे बकेट आहेत ना 2-4 ठेवलेले झाडाचे ते तसेच राहिले होते. दीपक तिकडं पण पाणी देत आहे, म्हणजे लाईट वगैरे गेलेली नाही आहे. आता पिण्यासाठी 1-2 हांडे भरून ठेवते. आणि जे तांब्याचा हांडा आहे ना त्याचा तर रंग चेंज झालेला आहे, पूर्ण लोखंडी रंग आलेला आहे त्याला. ते पण मला आज क्लीन करायचं आहे, पण त्यासाठी लिंबू आणावं लागणार आहे. पितांबरी जमत नाही आहे, नुसती पितांबरी पितांबरी लई होत आहे आणि हाताला सहन पण होत नाही. त्यामुळे लिंबू किंवा चिंच हे लावून अगोदर घासणार आहे, नंतर मी पितांबरीनं घासून घेणार आहे. तर रांगोळी काढलेली दारामध्ये मी अंगणामध्ये, आणि इथं जी दार आहेत ना म्हणजे दाराला ना असे दिवे काढत कलर भरलेले आहे यामध्ये, छान वाटतं. आणि तांदूळ पण दीपकनं भरपूर सारे टाकले चिमण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर अशी छोटीशी कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. चिमण्या खूप साऱ्या आलेल्या आहेत, पण व्हिडिओ ऑन झाला की पळून जातात, उडून जातात ते, <laughs> त्यामुळे जास्त मी दाखवत नाही. तरी पण बसलेले आहे, चिवचिव चालू आहे यांची. वरती तांदूळ टाकलेला आहे, खाली अंगणात टाकलेला आहे. आणि आज विचार केलेला होता की ज्वारीचे पापड बनवावं, पण तब्येत साथ देत नाही त्यामुळे मी केलेले नाही. तर कशा पद्धतीने मी ज्वारीचे पापड करणार आहे, कुरडई करणार आहे, पूर्णपणे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ दररोज बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील, नक्की कमेंट करून सांगत जा. तर इकडे दीपकला मी हरभरे खायला दिलेत, म्हणजे सकाळी मी हरभरे शिजवलेले होते, थोडेफार यांना दिले, बाकीचे मी दीपकला दिलेले आहेत आणि बाकीचे ज्यांना बांधून ठेवलेले आहेत. तर टीव्हीवर चालू आहेत सत्संग. सकाळी सकाळी सत्संग <laughs> ऐकायला खूप आवडतं मला. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.